अजित पवार गटाला मोठा धक्का. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चौदा नगरसेवकांनी घेतली शरद पवार यांची भेट. आजी माजी जवळपास छत्तीस नगरसेवक शरद पवार यांच्या संपर्कात. माजी आमदार विलास लांडे हे देखील शरद पवार यांच्या संपर्कात. श्रीमंत महानगरपालिका अशी ओळख असणाऱ्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पुढील होणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीने पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास चौदा नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची भेट घेतली आहे. याचबरोबर जवळपास छत्तीस माजी नगरसेवक हे शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने राज्यामध्ये अजित पवार गटाला म्हणावं तेवढं यश आलेलं नसल्याने, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे राज्यातील पारडे जड असल्याने आणि शरद पवार यांची असणारी सहानुभूती, या सगळ्या गोष्टींचा विचार करता आगामी पिंपरी चिंचवड नगरपालिकेच्या दृष्टीने काही आजी माजी नगरसेवक जे अजित पवार गटाचे होते त्यातील जवळपास चौदा नगरसेवकांनी मोदीबाग या ठिकाणी काल शरद पवार यांची भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. याचबरोबर माजी आमदार विलास लांडे जे भोसरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढले आहेत ते देखील शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती सध्या समोर येते. एकंदरीतच पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु याच अजित पवार यांच्या बालेकिल्ल्यातील जवळपास चौदा नगरसेवकांनी शरद पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळामध्ये पिंपरी चिंचवड शहरामधून अजित पवार गटाला मोठा धक्का बसणार असल्याची बातमी समोर येते. या संपूर्ण घटनाक्रमावरती आपलेही लक्ष असेल. आता पाहणे हे महत्त्वाचे ठरणार आहे की ज्या चौदा नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतली आहे त्याचबरोबर काही जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. यापैकी नेमके त्यातील कोणते नगरसेवक आहेत जे आजी माजी महापौर आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.